नमस्कार मंडळी, कारलं बघितल्यानंतर तुम्ही देखील नाक मुरडलंय का? थांबा थांबा, आजचं कारलं अजिबात कडू लागणार नाही, कारण आज आपण कारलं बनवलंच आहे तसं. मोठेच काय पण मुलं देखील अगदी आवडीने मागून मागून खातील, एवढंच चवीला जबरदस्त. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी 3 ताजी फ्रेश अशी कारली घेतलेली आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर कारल्याच्या आपण फोडी करून घेऊया. तर इथे मी अगोदर कारल्याचा देठ कट करून घेतेय. हे बघा, त्यानंतर कारल्याच्या आपण अशा फोडी करून घेऊया. हा शेंडा देखील कट करून टाकायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कारल्याच्या फोडी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या कारल्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता यामधल्या आपल्याला बिया काढून टाकायच्या. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने यामधल्या बिया काढतीये. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बिया काढायच्या. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कारल्यामधल्या बिया काढून टाकूया. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या कारल्यामधल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ह्या बियांना निबर नाहीयेत, निबर बिया असतील तर त्या बिया टाकून द्यायच्या, पण ह्या बियांना कोवळ्या आहेत, त्यामुळे याचा वापर आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. त्यासाठी बिया मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतेय आणि ही कारली मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून घेतेय. त्यासाठी इथं मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण कारली घालूया. आता ही कारली आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं ठेवायची आहे, म्हणजे कारल्यामधला कडूपणा कमी होतो. आपली ही कारली मिठाच्या पाण्यामध्ये चांगली मुरतायत तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे. त्यानंतर एक वाटी भाजलेलं सुकं खोबरं यामध्ये घालूया. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर एक गुळाचा खडा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर कारल्याचे बी आपण काढून घेतले होते यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी करून घेतलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया.
वाटण आपलं काढून झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया, पाव चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता हे कारल्यामध्ये भरून घेऊया. तर इकडे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपली कारली देखील मिठाच्या पाण्यामध्ये चांगली मुरलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. छान असा दाबून भरूया. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या कारल्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिला आहे. हे बघा, आता ह्या मसाल्याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे, त्यामुळे हा मसाला मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालायची आहे. पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. त्यानंतर कारल्यामध्ये भरून जो मसाला शिल्लक राहिला होता तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा घातलेला मसाला आपल्याला 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला मसाला भरलेली कारली घालायची आहे. त्यानंतर ही कारली आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी आंबट ताक घालायचंय. आता हे ताक घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, म्हणजे ताक आपलं फोडणीमध्ये फुटणार नाही. त्यानंतर याला चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कारलं मौसूद असं शिजवून घ्यायचं आहे. साधारण 7 ते 8 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर हे कारलं आपल्याला एकदा तळापासून चांगलं हलवून घ्यायचंय. कारलं आपलं तळापासून चांगलं हलवून झालेलं आहे. बघूया आपण आता कारलं शिजलंय का. हे बघा, मस्त असं मौसूद आपलं हे कारलं शिजलेलं आहे. तर इथे आपलं अजिबात कडू न लागणारं ताकातलं कारलं बनून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे कारलं काढून घेऊया. तर मंडळी, आपल्या ह्या रेसिपी खूप वेगळ्या, हटके आणि पारंपरिक असतात, पण बऱ्याच जणांकडे या रेसिपी पोहोचत नाही. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती असेल की रेसिपी जेवढी शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर घालतीये. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.